सगळ्यात अ, म्हणजे क्लोज फ्रेंड म्हणजे सई, अथर्व, ओम आणि मी.
हं.
म्हणजे काही जरी झालं ना तरी आम्ही सांगतोच एकमेकांना. आणि ओम आणि अथर्व तर ते खूप क्लोज आहेत सईच्या आणि माझ्या. एकाच ताटात जेवतो, <laughs> एकत्र आंघोळ करतो, एकाच ग्लासमध्ये पाणी पितो, एकत्र झोपतो, एकमेकांचे कपडे घालतो, सगळं. पहिल्या एपिसोडपर्यंत आत्ता जे चालले ना त्यात माझ्यात खूप बदल आहे. मला पोरींसारखं ते लाजता येत नव्हतं, ते शिकवलं मला त्यांनी.
हॅलो, हाय, नमस्कार. मी मज्जा गर्ल अंकिता लोखंडे. आठवी-अ या आमच्या वेबसिरीजला तुम्ही खूप प्रेम देताय, त्यासाठी thank you so much. तुमची आवडती kevda म्हणजे सृष्टी माझ्यासोबत आहे. कशी आहेस?
मी मस्त, तुम्ही?
मी खूप मस्त. आणि सृष्टी कशी आहेस?
मी खूप मस्त आहे.
हे मी मुद्दाम केलं कारण का ओम इथे उभा असल्यामुळे तिला फार प्रेशर आलंय. करेक्ट?
नो नेवर, काही नाही.
बरं, इतकी छान वेब सीरिज सुरू आहे, प्रेक्षकांचं इतकं प्रेम मिळतंय. बरं, ही वेब सीरिज तुझ्यापर्यंत कशी आली?
अ, मी एक ऑडिशन दिलं होतं, ते दुसऱ्या ह्याच्या सिरियलसाठी दिलं होतं, पण माझं सिलेक्शन वेब सिरीजमध्ये झालं.
हं. हं. ओ.
नितीन वाडेवालेने केलं होतं.
बर, म्हणजे आता एक फोन येतो अ, सृष्टीला की हाय सृष्टी, मी नितीन बोलतोय आणि तुमचं सिलेक्शन झालंय. किती खुश होती सृष्टी?
आम्हाला काय वाटलं, <laughs> खरंच माझी ही पहिली वेब सीरीज आणि इतकं म्हणजे खूप भारी वाटतंय, खूप मस्त वाटतंय. सगळ्यांसोबत बसले, तुमच्यासोबत बोलते, खूप मस्त वाटतंय.
हं. बरं, याआधी काम केलंयस?
हो.
काय केलंयस याआधी?
अ, web series, web series नाही, सिरियल्स केल्या आहेत, स्टेज आर्टिस्ट आहे, थिएटर.
बरं, ही ऍक्टिंगचा हा किडा कुठून आलाय? म्हणजे कुठून असं ठरवलं की नाही मला ऍक्ट्रेस व्हायचंय?
लहानपणापासून आवड होती माझी, म्हणजे मी छोटं मोठं काम करायचे स्टेजवरती.
हं. हं.
ते पप्पांना म्हणजे एक क्लिक झालं की हिला ॲक्टिंगची आवड आहे, मग हिला ॲक्टिंगच्या क्षेत्रात टाकूयात.
हं.
मग पप्पांनी टाकलं मला.
मग तू क्लासेस?
हां, क्लासेस जॉईन केले मी.
हं.
मग नंतर थिएटर, मग परत सिरियल, मग नंतर आठवी.
बरं, आत्ता ज्या मैत्रिणींसोबत जाते किंवा आत्ता ज्या मैत्रिणींसोबत बोलते, किती वेगळं वाटतं सृष्टी, की तसंच वाटतं की एक असतं ना की आपल्यातली एक मुलगी किंवा एक मैत्रीण जरा अ, छान करते किंवा जरा जास्त फेमस झाली आहे. मैत्रिणी काय बोलतायत आता?
नाही, म्हणजे बोलतात ते.
<laughs>
<laughs> ते बोलतात की आ, आता सृष्टी मोठे झाले, आता आमच्याकडे लक्ष नाही देणार.
हं. हं.
म्हणते तसं काही नाहीये, आता आपण शिकतोय, मग त्याच प्रमाणे आम्ही कोऑर्डिनेशन करत असतो.
अगदीच. पण सृष्टी, या वेबसिरीज मध्ये ना खूप असे सीन आहेत जे या वयात कधीतरी असं वाटतं की अरे सृष्टी म्हणून आपण करणार नाही, पण kevda करते, कसं हँडल करते ते सगळं, किंवा कोण शिकवतंय, किंवा कसं त्याच्यात एकदम मर्ज होऊन जातेस तू?
सगळं तर नितीन सरच शिकवतात. <chuckles> नाही, पण खूप भारी वाटतं करताना. अ, अभयबरोबर तर मस्त आहे. तो पण खूप छान आहे करतो. ॲक्टिंग पण मस्त आहे त्याची. आणि सीन्सचं बोलायला गेलं तर माझा आणि रेश्माचा एक सीन तो खूप आवडतो मला.
अगदीच, म्हणजे तुमच्या दोघींचे सीन छान होतात आणि मी जेवढं बघते तुझी आणि संयोगिताची म्हणजे रेश्माची एक गट्टी जमले ऑफ कॅमेरा सुद्धा, तिच्याबद्दल काय सांगशील?
ती खूप मस्त आहे. ती माझी मोठी बहीण, बहीण नाही, मोठा भाऊ.
<laughs>
म्हणजे असं खूप छान आहे ती. <chuckles> मस्त आहे ती पण.
हा हसवतोय का तुला? मग तुला याच्याकडे बघून हसायला येतंय का?
नाही. <chuckles>
ओम हा सगळ्यांच्या इंटरव्ह्यू मध्ये जाऊन मध्ये मध्ये करतो, सो आम्ही त्याला आता इथून हे केलंय, सो आता आपण बोलू शकतो.
सई खूप छान आहे. ती म्हणजे मोठ्या बहिणीसारखी आहे माझी. ती खूप केअर केअर करते माझी रोज उठल्यापासून, सृष्टी हे कर, सृष्टी ते कर, ते कर, ते कर. सीनमध्ये पण खूप हेल्प करते मला. मला ॲक्टिंग म्हणजे जे मी कमी पडत असेल ना ते मला सांगते.
पण मी बघितलंय, म्हणजे मी आता यांच्यासोबत ऑलमोस्ट एक महिन्यापासून मी ये मी येऊन जाऊन आहे, तुम्ही एकाच ताटात जेवता.
हो, एकाच ताटात जेवतो, एकत्र अंघोळ करतो, एकाच ग्लासमध्ये पाणी पितो, एकत्र झोपतो, एकमेकांचे कपडे घालतो, सगळं.
अरे देवा, ये गडबड है बाबा.
किती म्हणजे हे अ, एक असतं ना आपल्याला एक हिंट येते की नाही ही माझी मैत्रीण होऊ शकते, असं काय केलंय संयोगिताने की जेव्हापासून वाटलं की नाही अ, आपली गट्टी जमू शकते?
गट्टी जमू शकते. आम्ही एक नाटक केलं होतं, चमत्कार बालनाट्य होतं ते.
हम्म. हम्म.
त्याच्यात म्हणजे ती आजीचा रोल करत होती आणि मी डॉक्टरचा.
हम्म.
म्हणजे पहिलं असं आम्ही खूप कॅज्युअली, मला ओळखत नव्हती ती, मी तिला ओळखत नव्हते.
हम्म.
नंतर डायरेक्ट आम्ही आठवी-अ मध्ये भेटलो. तेव्हा ती बोलायची, अरे आपण दोघं एकत्र काम करतोय, मी तुझी मोठी बहीण आहे.
हम्म.
म्हणजे खूप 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 <chuckles> खूप छान वाटतं पण तिच्यासोबत काम करून.
हम्म. पण अगदीच आता आठवी-अ इतका प्रेक्षकांचा प्रेम मिळतंय किंवा प्रेक्षक अ, भरभरून केवडासाठी कमेंट करतात की आम्हाला kevda आवडते, kevda हे कॅरेक्टर आवडते, कुठेतरी त्यांना रेश्मा आणि अभयची जोडी सुद्धा बघायची आहे. सो आता प्रेक्षक जेव्हा स्वतःहून भेटायला येतात, सृष्टी काय वाटतं?
खूप प्राऊड वाटतं खरं तर, म्हणजे खूप छान वाटतं. ते आपल्यासाठी येतात, अ, म्हणजे खूप भारी वाटतं, ती फिलिंग खूप छान असते ते.
पण आता कोणाला बघून शिकतेस? कारण काय एक असतं ना आपला रोल मॉडेल असतो की आपण अ, त्याला बघून शिकतो किंवा मला त्याच्यासारखं व्हायचंय किंवा तिच्यासारखं व्हायचंय, असं कोण आहे आयुष्यात?
अ, असं तर आत्ता तर कोण नाहीये, पण मला अशोक सराफची त्यांची ॲक्टिंग खूप आवडते.
हम्म. बरं, त्यांचा कोणता चित्रपट सगळ्यात जास्त आवडतो?
चित्रपट म्हटला तर अशी ही बनवा बनवी मला खूप आवडते.
बरं, सेटवर सगळ्यात जास्त प्रेम तुझ्यावर कोण करतं संयोगिता सोडून?
संयोगिता सोडून सईच आहे. <laughs> संयोगिता सोडून दुसरं कोण नाही.
बरं, तुला सगळ्यात जास्त कोण आवडतं सेटवर संयोगिता सोडून?
अभ्या आणि ओम पानसकर.
हा, मग सगळ्यात जास्त त्रास पण ओमच देतो.
खूप खूप.
आम्हाला एक त्याचा एक बिहाइंड the scene एक किस्सा सांग ना, म्हणजे आम्ही त्याला पण चिडवू शकू. एक काय घडलंय असं जे प्रेक्षकांना सांगायचं.
सगळ्यात अं, म्हणजे क्लोज फ्रेंड म्हणजे सई, अथर्व, ओम आणि मी.
हम्म.
म्हणजे काही जरी झालं ना तरी आम्ही सांगतोच एकमेकांना. आणि ओम आणि अथर्व तर ते खूप क्लोज आहेत सईच्या आणि माझ्या. म्हणून.
बरं, नितीन सरांबद्दल काय सांगशील? कारण का मी आता मगाशी पण पाहिलं, ते फार छान समजवतात आणि ते समजवल्यामुळे सीन फार छान घडतो. तर जेव्हापासून त्यांच्या अंडर आले, त्यांच्या काय शिकायला मिळालं?
त्यांच्या अंडर आल्यापासून माझ्यात खूप बदल झालेत. म्हणजे पहिल्या म्हणजे पहिल्या एपिसोडपर्यंत आत्ता जे चालले ना त्यात माझ्यात खूप बदल आहे. मला पोरींसारखं ते लाजता येत नव्हतं, ते शिकवलं मला त्यांनी. मग परत ते रडायचा सीन होता, ते समजून सांगितलं कसं करायचं कसं नाही. तर खूप छान शिकवतात ते पण. आणि खूप आभार मानते त्याचं की त्यांनी मला केवढ्यासाठी चूज केलं म्हणून.
जाता जाता प्रेक्षकांना काय सांगशील? बरंच प्रेम केलंय त्यांनी.
फक्त एवढंच सांगायचं आहे की आठवी-अ जसं तुम्ही सपोर्ट करताय तसंच आम्ही तुमच्यासाठी काहीतरी दुसरं घेऊन येतो, त्याला पण तेवढं सपोर्ट सपोर्ट करा. आणि thank you so much.
Thank you so much Srushti, आणि खरंच खूप छान ऍक्टिंग करते तू. अशीच करत राहा, ग्राउंडेड राहा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत मी मज्जा गर्ल अंकिता kevda सोबत घेते तुमचा निरोप. Bye bye.
Bye bye.
नमस्कार. आपली आठवी-अ ही वेबसीरीज संपली असली तरी
आम्ही घेऊन येतोय दहावी.
तोपर्यंत नक्की बघा.
आमची पुढची web series.
आणि itsmajja YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
मराठी चित्रपटसृष्टीमधील latest update, original web series, shows, गाणी आणि एंटरटेनमेंटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.